फक्त बायकोच्या साबणाने आंघोळ केली म्हणून बायकोने थेट पतीची तक्रार करत पोलिसांनाच घरी बोलावलंय. यामुळे नवऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. पतीला अटक केल्यानंतर पोलिसांनी मारहाण केल्याचाही त्यानं आरोप केलाय. प्रवीण नावाच्या व्यक्तीचं लग्न हे 13 वर्षांपूर्वी झालं होतं. प्रवीण हा बायको आणि आई हिच्यासोबत एकत्र राहतो. सकाळी प्रवीण आंघोळ करत होता, त्यावरून पत्नीने वाद घालायला सुरुवात केली. माझ्या साबणाने तू का आंघोळ करतोयस असा सवाल तिने प्रवीणला विचारला आणि त्यावरून वाद सुरू झाला आणि या वादात पत्नीने प्रवीणला वीट फेकून मारली. हा वाद इतका विकोपाला गेला की पत्नीने थेट पोलिसांनाच तक्रार दिली आहे आणि पतीला पोलिसांनी अटक केली. ही घटना उत्तर प्रदेशातील अलीगडच्या रावणटीला भागातली आहे. मात्र क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादामुळे सगळीकडे चर्चा सुरू झाली आहे.